नमस्कार मित्र, आज आपण कळस येथे आलेलो आहे. कळस येथे येण्याचं कारण की श्री हरणेश्वर केसरी हरणेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त कळस येथे ओपनचं 26/4/2025ला ओपनचं मैदान आहे आणि त्या मैदानाचे संपूर्ण आपण आढावा घेण्यासाठी आलेलो आहे. समक्ष आपण यात्रा कमिटीकडून जाणून घेऊया. नमस्ते दादा.
नमस्ते.
प्रथमतः आपला परिचय द्या.
मी सुरेश राघू खारतोडे, कळस ग्रामस्थ.
अच्छा, आत्ता आपलं मैदान जे आहे ते कशा संदर्भात भरवलेलं आहे?
हरणेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त भरवलेलं आहे.
यात्रा चालू आहे आता आपली?
हो, यात्रा चालू आहे.
बरं, आता ह्या मैदानाची तारीख किती आहे?
26 तारीख आहे. यात्रेची सुरुवात आमची 24 पासून आहे. 24ला आज मनोरंजनाचा कार्यक्रम, 25ला कुस्त्याचा आखाडा आणि 26ला बैलगाड्याच्या शर्यतीचं नियोजन केलं.
ह्या मैदानाचं मला लोकेशन सांगा. लोकेशन सांगत असताना इंदापूर वरून येण्यासाठी, बारामतीवरून येण्यासाठी, इकडून पुण्यावरून येण्यासाठी असं सांगा. कळस.
इंदापूरहून येताना इंदापूर कळस रस्त्याने यायचं. तिथं वायळवस्तीपासून हरणेश्वर कारखाना तिथं लोकेशन आहे.
ओके, कळसचं सांगा फक्त, कळसपर्यंत येण्यासाठी.
हां, शेळगाव मार्गे आला तर कळस शेळगाव शिवपासून एक डांबरी रोड आहे, त्या रोडने आलं तरी तुमच्या हे दिसतंय, मैदान दिसतंय.
भिगवणकडून येताना?
भिगवण करून येताना कळसवरून वायाळ वस्ती सांगायचं, तिथून हरणेश्वर कारखाना, तिथं आलं की मैदान दिसतंय. कुठल्याही रस्त्याने आलं तर मैदान दिसणारच आहे, कारण गाड्या कंटिन्यू चालू राहणार, मोटरसायकल, जीप वगैरे लोकांना रस्त्याला रहदारी दिसणार, कुठून बी आलं तर दिसणारच आहे.
ओके, आता मला ह्या मैदानाचं प्रथम बक्षिसापासून शेवटच्या बक्षिसापर्यंत बक्षीस रक्कम फक्त सांगा.
प्रथम बक्षीस 1 लाख रुपये, दुसरं बक्षीस 71,000 आहे, तृतीय 51,000 रुपये, चतुर्थ बक्षीस 21,000 आहे, 31,000 आहे, पंचम 21,000 आहे, सहावं बक्षीस आहे 15,000चं आणि सातवं 11,000चं आहे. आणि 3,000चे बक्षीस तुम्ही क्वार्टर फायनलला प्रत्येकी 3,000 आहे.
क्वार्टर फायनल. प्रत्येक गाडीला सात गाड्यांना.
त्याशिवाय प्रत्येक बैल मालकाला सन्मान चिन्ह.
हां, सन्मान.
मानाच्या ढाली. ओके. दादा, प्रथम बक्षीस आपलं 1 लाख रुपये, तर ह्या मैदानाची प्रवेश फी किती असेल?
1,000 रुपये.
1,000 रुपये.
1,000.
म्हणजे नियमानुसार आहे.
नियमानुसार.
ओके, म्हणजे हे मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार असेल का?
हो, नियमानुसार.
महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार असेल?
हो, नियमाला अधीन राहूनच मैदान भरवलं.
बरं, ह्या मैदानाला महाराष्ट्र शासनाची शासकीय परवानगी आहे आपल्याला?
परवानगी घेतल्याचं.
ओके, ती ग्रुपवरती येईलच.
हो.
ओके, धन्यवाद दादा.
नमस्ते दादा, आपला परिचय द्या.
स्वप्नील पाटील.
कळस.
कळस.
बरं, आता दादा ह्या मैदानाचा पल्ला किती आहे?
950 फूट.
तासांची रुंदी किती आहे?
तासांची रुंदी 14 फूट आहे.
14 फूट आहे.
हा.
खाली सुट्टीला किती जागा आहे?
खाली सुट्टीला आपल्याला 150 फूटच्या आसपास आहे.
बरं, म्हणजे एका वेळेस 10 गट थांबू शकतात.
एका वेळेस 20 गटापर्यंत काहीच अडचण नाही.
बरं, पटांगण आहे.
हा, पटांगण.
दादा, अंतिम रेषेपासून पुढं बैल थांबायसाठी किती जागा आहे?
अंतिम रेषेपासून पुढं आपल्याकडे 500-600 फूटपर्यंत अंतर आहे.
अच्छा, बरं. त्याचबरोबर आता बैल बांधायसाठी भरपूर जागा आहे का?
हा.
बैलांना विश्रांतीसाठी भरपूर जागा आहे का?
हा, भरपूर जागा आहे.
बरं, हे तर मला भरपूर पटांगणावर दिसतंय माळरानाचं.
हा, 100-150 एकर जागा आहे, पूर्ण टेबल पीस आहे.
हां.
भरपूर मोकळी जागा आहे, काहीच अडचण नाही.
अच्छा दादा, ह्या मैदानाच्या सुरक्षेसाठी दोन्ही साईडने बॅरिकेड असतील का?
हा, बॅरिकेड्स आपण 500-500 फूट दोन्ही बाजूला केलेले आहे.
बरं, मग बॅरिकेडची सोय आहे, त्यामुळं अपघात कमी होतात.
हा. अपघात नाही.
परंतु जरी अपघात झाला तर त्यासाठी ॲम्ब्युलन्सची सोय असेल का?
हा, दोन ॲम्ब्युलन्सची बी सोय केलेली आहे आपण इथे.
बरोबर. त्याचबरोबर ह्या मैदानात पशुवैद्यकीय अधिकारी आणि माणसांचे डॉक्टर हे दोन्ही हजर राहतील?
हा, दोघेही जण उपस्थित असणार आहेत. हा, पशुवैद्यकीय अधिकारी सरकारचे असतील.
दोन्ही उपस्थित असणार आहे. बरं, त्याचबरोबर आता उन्हाचा तडाखा वाढतोय, त्यामुळं बैलांना आणि प्रेक्षकांना पिण्याच्या पाण्याची सोय असेल का?
हा. हा, पिण्याच्या पाण्याची सोय बैलांसाठी 2 टँकर अवेलेबल असतील आणि आपल्याकडं प्रेक्षकांसाठी जार पण आपली यात्रा कमिटी अवेलेबल करून देणार आहे.
बरं, त्याचबरोबर काय होतं की अंतिम रेषेवर बऱ्याच वेळा पब्लिक येतं इथं समोर आणि <clears throat> गाडीवरती म्हणजे समोर गाडी पळत येताना एखाद्याचं नुकसान होतं, तर ह्यासाठी तर तुम्ही काय खबरदारी घेतले?
हा.
तर म्हणजे नांगरले तिथपर्यंत तिकडं पब्लिक उभा राहणार आहे का?
हा, पब्लिक मागं उभा राहणार, आपली मुलं असणार आहे तिथं. पब्लिक अजिबात आडवं येणार नाही पुढं गाडीला.
Police department.
Police department असणार आहे, सगळी व्यवस्था आहे इथं.
हां, संयोजन टीम भरपूर मोठी आहे.
हा, संयोजन टीम भरपूर आहे, काहीच अडचण येणार नाही.
ओके, धन्यवाद दादा. जसं तुम्ही सांगितलं की हे मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार आधिपत्याखाली होईल, महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार होईल, तर ह्या मैदानाची परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आलेली आहे?
हा, परवानगीची प्रोसेस पूर्ण झालेली, ग्रुपवरती त्याचे कागदपत्र, परवानगीचे रितसर सगळं टाकलं जाईल तुमचं.
येईल?
हा, येईल सगळे.
अच्छा, धन्यवाद दादा. दादा, आता हे तसं पटांगणात मैदान आहे, पण माझं विचारण्याचं कर्तव्य आहे की ह्या मैदानाच्या आसपास विहीर, नाला, ओढी, दाडा अशी कुठली धोकादायक परिस्थिती आहे का?
हा, काही सुद्धा धोकादायक परिस्थिती नाही.
हां
पूर्ण एक 200-250 एकराचा टेबल पीस मोकळं मारणार नाही.
हा दादा, तर ह्या मैदानाच्या आसपास कुठली धोकादायक परिस्थिती आहे का? विहीर, नाला, ओढा तरी?
काय ह्या मैदानाच्या आसपास कुठलीही धोकादायक परिस्थिती नाही. हे मैदान पूर्ण टेबल पीस 200-250 एकरावर पसरलेलं मैदान आहे. पूर्ण मोकळं मालरान आहे इथे. काही बैलांना इजा होईल अशी कोणतीही गोष्ट इथं नाही. त्याची पूर्ण खबरदारी यात्रा कमिटीने आणि त्या आबादणाऱ्या सगळ्या मुलांनी घेतलेली आहे.
ओके.
तो अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि इंदापूर तालुका, इंदापूर तालुक्याचे बैलगाडी संघटनेचे उपाध्यक्ष आपल्याकडे पप्पू पाटील खरतोडे कळसकर आहेत आपल्या समक्ष आणि संपूर्ण मैदानाची माहिती ते देणार आहेत. नमस्ते पाटील.
नमस्ते.
आता स्वतः तुम्ही ह्या मैदानात आहे, तुमच्या गावचं मैदान आहे, तुम्ही स्वतः <clears throat> सगळं मैदान तयार करून घेतले, त्यामुळे कुठलीही चूक राहिली नाही, त्यामुळे मी मैदानाविषयी विचारलं नाही ज्यादा.
हो.
तर <clears throat> मैदान आता तुमच्या दृष्टीतून पळायसाठी कसं आहे?
पळायसाठी मैदान जे आपल्याला बैलांना लागतं त्या पद्धतीनेच केलं आहे आणि रानाचा टेबल पीस असल्यामुळं इथं म्हणजे काहीच अडचण नाही मैदानाला. ओपनच्या मैदानाला तर एक नंबर रान पळायसाठी केलं आपण. आता सगळीकडे फिरतोय आपण. इंदापूर तालुक्यात असं रान पहिलंच रान आहे बैलांना पळायसाठी.
मी तुम्हाला आल्याला असं म्हटलं की हे मैदान बघितलं तर दुसरीकडे पळणारे लोक इथे येतील, तर त्याविषयी काय सांगताल तुम्ही?
लोक आवर्जूनच आपली तुमची आता बाईट पडल्यावर तर लोक आवर्जूनच दुसरीकडलं मैदान कॅन्सल करून इथंच पळाय येणार का, असं रान आहे माझी.
तसं रानच आहे,
रानच आहे तसं पळायसारखं.
चप्पल काढून चालावं असं वाटतंय.
हा, खडाच नाही काय अजिबात.
बरं, त्याचबरोबर आता मला सांगा की ह्या मैदानाच्या नियमाटी आपण लाईव्ह चालू व्हायच्या अगोदर पुकारले जातील?
हो, सगळं लाईव्ह आधी पुकार, समालोचक आधी पुकारणार सगळे.
हां बरोबर. त्याबरोबर ह्या मैदानात निकाल हा बैलाच्या कोणत्या अवयवावर असेल?
जी पुढं बैलाचा आयु आहे त्याच्यावर जे आपला नियमानुसार जे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे जे नियम आहेत त्या नियमानेच मैदान सगळं पार पाडणार आहे.
गटाला दोन गाड्या सामान उतारल्या तर
पुढं चाल दिली जाईल, सेमीला उतरलं तर संगनमत करलं जाईल किंवा नाही त्यांचं झालं तर आपण चिठ्ठ्या टाकणार त्याच्यात.
ह्या मैदानात आयोजकांची गावची पाहुण्याची रावळ्याची गाडी डायरेक्ट पळवली जाईल का?
नाही नाही, डायरेक्ट फायनलला गाडी कुठली पळणार नाही आणि पाहुणा रावळा ह्याच्यात प्रासलेटीचं ही मैदान होणार नाही. यात्रेचं मैदान आहे आमच्या हरणेश्वर यात्रेचं, त्याच्यामुळे इथं कोणाची प्रासलेटीच चालणार नाही. इथं कोणाची पण गाडी असू दे इथं
आज आता मी इंदापूर तालुक्यात तुमची जेवढी मैदान झालं त्यात आता सगळ्यात भव्य मैदान दिसलं मला प्रशस्त. तर जे इंदापूर तालुक्यात आता तुमचे चांगले मैदान होत्यात तर त्या पद्धतीच्या नावलौकिक मैदान होणार का?
त्या पद्धतीनेच मैदान होणार आणि सगळ्यात भारी म्हणजे एक नंबर मैदान होणार.
हा, एक नंबर,
हे मैदान या तालुक्यात जे झाले त्याच्या आधी त्याच्यापेक्षा पण एक नंबर मैदान हे होणार आहे.
एक नंबर.
आता मला इथं आल्यानंतर असं जाणवलं की इथं आता वरचीवर मैदान पडली पाहिजेत, कारण इतकं मैदान चांगलं आहे,
हा, हाच मैदान होणारच इथं मैदान आता परत.
म्हणजे परत मैदान होताना दिसलं मला निश्चितच.
हो, 100% होणार.
बरं, त्याचबरोबर आता संपूर्ण प्रेक्षकांना, बैलगाडा मालकांना नोंदी संदर्भात काय आव्हान करणार?
नोंदी 16 तारखेपासून नोंद चालू आहे आपली आणि आज 24 आणि 25 तारखेलाच फक्त नोंद घेतली जाईल संध्याकाळी 6 वाजेपर्यंत.
बर,
संध्याकाळी आपण 9 वाजायचं टायमिंग दिली, लोट काढणारच आपण 99%. लोट 100 गाडी आली तर मैदान करणार आणि बक्षीस सगळी देणार.
म्हणजे गाडी किती कमी येऊ जास्त लॉट.
बरं, बक्षिसाचं तुम्ही परत एकदा नाव काढलं तर बक्षीस 1 ते 7 पर्यंत शेवटचं 11,000 आहे.
हो.
आणि तरी क्वार्टरला तुम्ही किती ठेवले?
क्वार्टर फायनलला 3000 रुपये, ती प्रत्येक 7 गाड्यांना 3000 रुपये ठेवलेले आहेत. 2 नंबरला उतरून त्या गाडी.
क्वार्टरला बी ठेवलेलं आहे. 2 नंबरला गाडी उतरेल त्यावेळेस.
हो,
आणि बक्षिसाची रक्कम पूर्ण दिली जाणार का?
सगळी दिली जाणार, एकही रुपया कमी देणार जाणार नाही. इथंच पाकिट फोडून बघायचं.
हिथंच पाकिट फोडवणार, मोजून घ्यायचं.
हा, मोजूनच घेते. हो,
बरं, त्याचबरोबर आता मला सांगा, नोंदणी चालू झालेली आहे?
नोंदणी चालू आहे, चालू आहे.
ऑनलाईन नोंदणी असेल,
बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर नोंद करून सहकार्य करावं त्यांनी पण. आणि 25 तारखेला 6च्या पुढे नोंद घेणारच नाही आम्ही. लॉट काढणार, हा ऑनलाईन लॉट काढणार आहे आम्ही 25 तारखेला संध्याकाळी.
जेवढ्या गाड्या असतील तेवढ्याच गाड्यात लॉट काढले जाते. बरं, आता लॉटवरती विषय आला तर हे मैदान संपूर्ण लाईव्हवरती असेल,
लाईव्हवर STC live आहे आपलं.
STC live.
हा,
ह्या मैदानाचे समालोचन कोण करणार आहे?
प्रताप तात्या झांजुर्णे आणि आपलं संपत वाघ माळशिरस,
ह्या मैदानाचा झेंडा पंच कोण आहे?
पप्पू म्हणले माळशिरस.
पप्पू म्हणले माणूस. आणि त्यांना साथीला संपूर्ण आयोजकची टीम असेल.
आयोजक संपूर्ण आहेत.
बरं, ही तर निकाल रेषेबरोबर आयोजकाची टीम पूर्ण.
आयोजकाची टीम पण आहे आणि आपली बैलगाडी संघटनेची इंदापूर तालुक्यातली एक सगळी पंच एक एक घेतलेली आहे सगळी.
अच्छा, म्हणजे
हो, यात्रा कमिटी पण राहणार आणि ती आपली कमिटीतली संघटने पण राहणार इथं.
संघटना बी राहणार. अच्छा
आणि त्यात शेवाळे आबांना पण बोलावलंय, शेवाळे आबा पण उपस्थित राहणार आहे तिथं मैदानात.
अच्छा, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्याच्या अध्यक्षांना बोलावता त्यावेळेस मैदान त्याच प्रतीचं होणार.
अध्यक्षांना पण बोलावलं यात्रा, त्याच पद्धतीत होणार मैदान.
ओके, धन्यवाद. त्यावेळेस मी मैदानाची बाईट घेतो त्यावेळेस हा भैया मैदान बघत होता. भैया, आपली ओळख द्या.
स्वप्नील खरतोडे, स्वप्नील सुनील खरतोडे.
बैल मालक आहे.
हां,
बैलांना पळायसारखं कसं मैदान आहे ते सांगा.
एक नंबर रान आहे बैलांना पळायसारखं.
हां, एक नंबर आहे ना.
हां, रानाच काय अडचण.
आता हे ओपनचं मैदान आहे, पण तुम्हाला मैदान बघितल्यानंतर असं वाटलं की आपण आदत बी बैल आणावं खोंड म्हणून,
हां, आदत बी आणाय, आदत सर कमी पळाय रान आहे चांगलं.
म्हणजे कुठला बैल पळू शकतो?
कुठला बैल पळू शकतो याच्यावर.
होय, बर बर बर.
हां.
मित्र हो, त्याचबरोबर <clears throat> प्रसिद्ध बैल मालक आबासाहेब भरणे आणि ज्यांनी आता नुकतीच 2 दिवसापूर्वी विक्रमी खरेदी केली मन्याबाईची, गणाबाईची, ते हजर आहेत.
गणाबाई.
बरं, आबासाहेब भरणे पाटील, काय सांगाल तुम्ही ह्या मैदानाविषयी?
हे मैदान आता मी पण प्रत्येक मैदानात जातो, सूर्य फिरतो. ह्या मैदानासारखा टेबल पीस आहे चौकोनी, उतार नाही काय नाही फाटीला.
हां,
बैलांना टेबल पीस पळाय बी अति सुंदर राहणार या. आणि पुढं एखादी जर काय बैल मालकाची अडचण असती, लोक कमी येते ती. पुढं आवराय पण जवळजवळ जेवढा पल्ला तेवढंच अंतर आहे पुढं पण बैलांना धरायला.
आणि पुढं कुठली धोकादायक परिस्थिती नाही, कशाला जाईल धडकड.
कुठलीच लोकांना परिस्थिती नाही. एक लाईटीचा खांब नाही, विहीर नाही, वडा नाही, नाला नाही.
हां,
सुसज्ज असं 150-200 एकरावर टेबल पीस आहे, तिथं मैदान घेतलंय कळस गावच्या ग्रामस्थांनी, यात्रा कमिटीने जागा निवडली त्यांनी.
बर, आता बैल मालकांना तुम्ही काय आवाहन करणार इथं नोंदी संदर्भात आणि येण्यासंदर्भात?
नोंदी सर एवढंच आव्हान करेन की जितक्या लवकर तुम्हाला बैलगाडीची नोंदणी करून यात्रा कमिटीला सहकार्य करता येईल तेवढं करा, कारण हे मैदानच सुसज्ज होणार आहे इथं. आणि पळण्याजोगं राहणे इथं बाबा असं गचखोलगा नाही ते काय नाही, ते पुढं म्हणजे स्टेबल पीस आहे. आता मी 2-3 जागा मैदानावर गेलो, उतार आहे, फाट्या वाकड्या आहेत, इथे अडचण येते बैलांना पळायला.
बर, आता मी आयोजकांना विचारलं नाही, तुम्हाला मुद्दाम विचारतो, कारण तुम्ही आता ह्या चर्चेत होता मगापासून. हे मैदान सकाळी किती वाजता चालू होईल?
सकाळी हे 9 वाजता मैदान चालू होईल.
आणि संध्याकाळी?
आणि उद्घाटनाला इंदापूर तालुक्याचे लोकप्रतिनिधी कार्यसराव प्रांतार कॅबिनेट मंत्री दत्तात्रय मामा भरणे स्वतः उपस्थित राहणार आहे.
आणि मैदान संध्याकाळी किती वाजता संपेल?
मैदान संध्याकाळी 5:30ला आम्ही फायनल घेणार म्हणजे घेणारच, कसल्या परिस्थितीत घेणार.
कसल्या परिस्थितीत? बर, धन्यवाद पाटील.
आणि दुसरे की ही जी जागा आम्हाला उपलब्ध करून दिली त्यांचं मनापासून आभार मानतो की मैदान घ्यायला.
हां, म्हणजे जागा मालकांचा आभार.
आभार.
ओके, धन्यवाद.